नमस्कार शेतकरी मित्रांनो, ॲग्रोवनमध्ये आपल्या सर्वांचे स्वागत. आपण आजच्या ॲग्रोवन शेतमार्केट पॉडकास्टमधून महत्त्वाच्या पाच शेतीमाल बाजाराचा आढावा घेणार आहोत. आज आपण सोयाबीन, कापूस, टोमॅटो, उडीद आणि गहू पिकाच्या बाजाराची माहिती घेणार आहोत. कापसाच्या वायद्यांमध्ये आज काहीशी सुधारणा पाहायला मिळाली. आंतरराष्ट्रीय बाजारात कापसाचे वायदे एकोणऐंशी सेंट प्रतिपाऊंडच्या दरम्यान होते. देशातील बाजारातही कापसाचे भाव दोनशे रुपयांनी वाढले होते. देशातील वायदे आज दुपारपर्यंत अठ्ठावन्न हजार दोनशे रुपयांवरती होते. दुसरीकडे बाजार समित्यांमधील आवक काल बेचाळीस हजार गाठींवरती होती, तर बाजारभाव सात हजार शंभर ते सात हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान होते. बाजारामध्ये चढउतार राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. आंतरराष्ट्रीय बाजारात सोयाबीन, सोयातेल आणि सोयाबीनच्या भावातील चढउतार सुरूच आहेत. सोयाबीनचे वायदे बारा पॉईंट पंचेचाळीस डॉलर प्रति बुशेल्सवर होते, तर सोयातेल पंचेचाळीस पॉईंट ब्याऐंशी सेंट प्रति पाऊंडवर होते. तसेच सोयाबीनचा भाव तीनशे अठ्ठ्याहत्तर डॉलर प्रतिटनांवर होते. देशातील बाजारात मात्र रोज पन्नास रुपयांपर्यंत चढउतार दिसत आहेत. सरासरी दर पातळी मात्र चार हजार शंभर ते चार हजार पाचशे रुपयांच्या दरम्यान आहे. सोयाबीनच्या भावातील चढउतार आणखी काही दिवस राहू शकतात असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. टोमॅटोचा बाजार मागील काही आठवड्यांपासून दबावातच आहे. लागवडी एकाच वेळी तोडणीला आल्या आणि बाजारात आवक वाढत असल्याचा दबाव दरावर दिसून येत आहे. टोमॅटोचा भाव काही बाजारांमध्ये अगदी पाचशे रुपये प्रति क्विंटल पासून सुरू होत आहे, तर देशातील बाजारांमध्ये सरासरी दर पातळी नऊशे ते एक हजार शंभर रुपये प्रति क्विंटलच्या दरम्यान आहेत. टोमॅटो बाजारातील ही स्थिती पुढील काही आठवडे दिसू शकते असा अंदाज व्यापारी व्यक्त करत आहेत. देशातील बाजारात मागील काही महिन्यांपासून उडदाचे भाव टिकून आहेत. उडदाची बाजारातील आवक खूपच कमी आहे, तर दुसरीकडे मागणी चांगली आहे. सरकारने उडदाचे भाव कमी करण्यासाठी अनेक निर्णय घेतला, पण तरीही सरकारला अपेक्षेप्रमाणे भाव पाडता आले नाहीत. सध्या उडदाचा भाव नऊ हजार ते दहा हजार रुपये प्रति क्विंटल आहे. उडदाच्या भावातील ही तेजी कायम राहू शकते असा अंदाज अभ्यासकांनी व्यक्त केला. देशातील गव्हाचे उत्पादन यंदाही सलग दुसऱ्या वर्षी कमी झाले. तसेच सरकारकडील गव्हाचा स्टॉक कमी आहे. बाजारातील भाव हमीभावापेक्षा जास्त आहे, त्यामुळे सरकारच्या गव्हाची खरेदी कमी झाली. बाजारातील आवकही कमी झाली आहे, त्यामुळे गव्हाचे भाव दोन हजार चारशे ते दोन हजार आठशे रुपयांच्या दरम्यान आहेत. गव्हाचे भाव यापुढील काळातही कायम राहू शकतात असा अंदाज व्यापारी आणि अभ्यासक व्यक्त करत आहेत. हा पॉडकास्ट आवडल्यास जास्तीत जास्त शेतकऱ्यांना शेअर करा आणि अशाच नवनवीन माहितीसाठी ॲग्रोवनला आता सबस्क्राईब करा.